एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
पाटील साहेब उपोषण करत असताना आंतरवाली सराटीला तर सरकार त्याची दखल घेत नाही आणि नऊ दिवसापासून त्यांनी अन्न पाण्याचा त्याग करून ते उपोषण करतात, पण त्याची सरकारला समस्या सोडवण्याची इच्छा नाही. फक्त त्यांचे त्यांच्या विमानातनं गाडीतनं जाण्याचे फक्त प्रयत्न त्यांचे चालू आहेत आणि त्यांच्या स्वार्थासाठी व मतासाठी फक्त यायचं, जरांगे पाटलांना आश्वासन द्यायचं आणि प्रत्येक वेळेला निघून जायचं. ते प्रश्न सोडवू शकले नाहीत. वकिलांना कोर्टाला घेऊन बसले, ते म्हणजे सगळे सोयऱ्याचं आरक्षण आम्ही तुम्हाला कसल्याही परिस्थितीत देतो, पण ते त्यांना देता आलेलं नाही. दहा टक्के दिले म्हणतात, दहा टक्केची मागणी नव्हती. सगळ्यांनी सांगितलं तर सगळे सोयरेमधून द्या, पण ते काय त्यांनी मान्य केलं नाही. आणि
म्हणजे सरकार नुसतं फसवण्याचं काम करतंय तुम्हाला.
सरकार नुसतं फसवण्याचं काम करतंय.
जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत आपलं उपोषण चालू राहणार आहे.
तोपर्यंत आपलं उपोषण राहणारच आहे. आणि
म्हणजे तिकडे जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून तुम्ही इथं कडेपूरमध्ये उपोषणाला बसलाय.
जरांगे पाटलांना म्हणून पाठिंबा म्हणून उपोषणाला बसलेला आहे आणि त्यातून बी आरक्षण देऊन बी विषय मिटणार नाही. त्याच्यासाठी आम्ही काय केलेलं आहे, अवैध धंदे, दारू, मटका हे बंद केलं पाहिजेत. का तर येणाऱ्या पुढल्या पिढ्यांचं मागच्यानी जे केलं ते पुढं घेणार आणि तेच जर गेलं असेल तर मुलींचं पुढं भविष्यात वाटोळ आहे. आज अर्धा एकर एकर जमीन आलेली आहे आणि कोण दारुड्याला, जुगारा करणाऱ्याला, मटकेवाल्याला मुली देत नाहीत, शेतकऱ्याला मुली देत नाहीत. अर्धा एकर एकर जमीन आली आणि हा या शाळेतून त्याला शा घर खर्च चालवू शकत नाही का शाळा शिकू शकत नाही. ह्या परिस्थितीत जनता असताना फक्त आम्हाला पंधराशे रुपयाचं आमिष दाखवायचं, दोन हजार रुपये शेतकऱ्यांना द्यायचे आणि फक्त यांच्या मनाने आम्हीच शेतकऱ्यांनी मागितलं नाही, फुकट रेशन मागितलेलं नाही, पण तुम्हाला जे
म्हणजे उपोषणाला पाठिंबा आणि ह्या आपल्या तालुक्यातला अवैध धंदे बंद व्हावे, आपले तर महाराष्ट्रातले बी बंद झाले पाहिजे सगळे.
दारू महाराष्ट्रातनं पण आम्ही मुली बाहेर बी देणार आहे, सगळे झाले पाहिजेत. आमच्या मुलींचं वाटोळ होणार आहे त्याला सरकारच जबाबदार आहे.
म्हणजे ह्या सर्व ज्या गोष्टी चालल्या त्याला सरकार जबाबदार आहे.
सरकार
जोपर्यंत सरकार दखल घेत नाही तोपर्यंत आपलं उपोषण चालू राहणार आहे.
चालू राहणार आहे.